तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी चा जो विषय आहे विज्ञान व तंत्रज्ञान, त्यातला भाग 1, त्याच्यामध्ये प्रकरण क्रमांक 4 आहे द्रव्याचे मोजमाप. तर त्याचा स्वाध्याय किंवा प्रश्नोत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1, प्रकरण क्रमांक 4 द्रव्याचे मोजमाप, त्याचा स्वाध्याय. तर त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 1 आहे उदाहरणे द्या. तर धन आयन त्याची उदाहरणं द्यायची. तर धन आयनची उदाहरणं कोणती? तर ही 4 उदाहरणं तुम्ही लिहू शकता. Na plus, Ca2 plus, Ag plus, Al3 plus. धनचिन्ह आहे प्लस म्हणजे. तर ही 4 उदाहरणं तुम्ही धन आयनमध्ये लिहू शकता. त्याच्यानंतर पुढे आम्लारी धर्मी मूलके. आम्लारी धर्मीमध्ये कुठले कुठले येणार? Mg2 plus, K plus, Fe2 plus आणि Cu2 plus. ही तुम्ही कशामध्ये घेऊ शकता? आम्लारी धर्मी मूलके, त्याच्यात ही उदाहरणं लिहायची ही 4. त्याच्यानंतर संयुक्त मूलके असं आहे. तर संयुक्त मूलके म्हणजे हे असं आहे ऍक्च्युली H3O plus NH4 plus असं लिहा, NH4 plus. त्याच्यानंतर हा जो आहे तो असा आहे CO3 2- असं लिहा, वरती लिहा 2- लिहिताना असं लिहा. त्याच्यानंतर हे जे आहे ते SO4 4 खाली लिहायचा आणि 2-. त्याची कशाची उदाहरणं आहेत? संयुक्त मूलके. तर ती इथं लिहायची. त्याच्यानंतर परिवर्तित संयुजा असलेले धातू, दोन वेगवेगळ्या संयुजा असलेले Cu, त्याची एक संयुजा आहे Cu plus आणि Cu2 plus, म्हणजे 1 आणि 2 अशी संयुजा. तिघांमध्ये पण तसंच आहे, Hg, Hg plus, Hg2 plus, Fe, Fe plus, Fe2 plus, म्हणजे 1 आणि 2 अशी संयुजा असणारे आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो आहे तो आहे द्विसंयुजी आम्लधर्मी मूलके. कसली मूलके म्हटलेलं आहे? द्विसंयुजी आम्लधर्मी मूलके. तर त्याच्यामध्ये S2- आणि याच्यामध्ये इथं O2- वरती लिहायचं ते. ओके, ओ सॉरी इथं असं लिहा, द्विसंयुजी आम्लधर्मीय मूलके. ओके, S2- O2-, तर हे तिथे लिहायचं. त्याच्यानंतर त्रिसंयुजी आम्लधर्मीय मूलके म्हणजे कसं लिहिणार? Al वरती लिहायचं 3 प्लस, Al3 plus, तसंच प्रत्येक Cr3 plus वरती वरच्या बाजूला Fe3 plus. Okay, तर ही त्याची काय आहे? त्रिसंयुजी आम्लधर्मीय मूलके, त्याची उदाहरण आहे. आता प्रश्न क्रमांक 2. तर आता प्रश्न क्रमांक 2 मध्ये खालील मूलद्रव्ये व त्यांच्यापासून मिळणाऱ्या मूलकांच्या संज्ञाने मूलकांवरील प्रभाव दर्शवा. जी मूलद्रव्ये आहेत ती पारा, पोटॅशियम, नायट्रोजन, तांबे, कार्बन, सल्फर, क्लोरीन, ऑक्सिजन. तर ही जी मूलद्रव्ये आहेत त्यांच्या संज्ञा लिहायच्या आहेत मूलकांच्या आणि त्याच्यावरचा प्रभाव दर्शवायचा आहे किती आहे. आता याच्यात बघा, पहिला आहे पारा. जरा लिहिताना व्यवस्थित लिहा, पारा.
संज्ञा काय येणार? Hg, प्रभार Hg 2+, potassium K K plus, nitrogen N 3 minus, कारण हा तीन इलेक्ट्रॉन देतो त्यामुळे 3 मायनस. त्याच्यानंतर तांबे Cu Cu 2+, sulphur प्रभार दाखवायचा त्याच्यावरचा काय आहे तो. एस ही संज्ञा झाली त्याची आणि S2 वरती मायनस, कार्बन सी वरती लिहायचं प्लस, सी प्लस आणि chlorine Cl Cl minus. Okay, तर अशा प्रकारे काय होणार, त्याच्या संयुजा आपण दाखवणार. प्रश्न 2 झाला. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालील संयुगांची रासायनिक सूत्रे तयार करण्याच्या पायऱ्या लिहा. Sodium sulphate, potassium nitrate, ferric phosphate, calcium oxide आणि अल्युमिनियम हायड्रॉक्साईड. तर एक एक बघूया. सोडियम सल्फेट म्हणजे Na2SO4, हे असं आहे Na2SO4. तर कसं तयार होईल त्याचं रासायनिक सूत्र? तर पहिल्यांदा काय करायचं, सोडियम आणि सल्फेटच्या संज्ञा घ्यायच्या, Na आणि SO4. मग तिरकस गुणाकार करायचा, म्हणजे Na गुणिले 2 येणार आणि SO4 गुणिले 1 येणार, तिरकस गुणाकार. मग त्याचं सूत्र काय होणार? Na2SO4. Okay, त्यानंतर पोटॅशियम नायट्रेट KNO3, हे कसं येतं बघूया. तर पोटॅशियमची K आणि नायट्रेटची NO3 आणि मग तिरकस गुणाकार. मग तिरकस गुणाकार करून काय येणार? K गुणिले 1 आणि NO3 गुणिले 1, दोन्ही समान असेल तर ते कसं होणार सूत्र? KNO3, हे इथं लिहा पोटॅशियम, म्हणून पोटॅशियम नायट्रेटचे सूत्र KNO3. Okay, त्यानंतर फेरिक फॉस्फेट. तर फेरिक आणि फॉस्फेटच्या संज्ञा असं लिहायचं. फेरिकची F संज्ञा, फॉस्फेट PO4. मग तिरकस गुणाकार करा. आता दोन्हीमध्ये पण काय येणार? गुणाकारात 3 3 येणार, म्हणजे हे होताना वाटतं आपल्याला असं होईल F3PO4, त्याचा पण 3. तर हे दोन्हीकडे जर सेम नंबर आले तर ते लिहायचे नाही, फक्त काय लिहायचं? FePO4. दोन्हीकडे सेम नंबर आले की ते घ्यायचे नाही. त्याच्यानंतर कॅल्शियम ऑक्साईड. तर कॅल्शियम आणि ऑक्साईडच्या आधी संज्ञा लिहायच्या Ca आणि O, मग त्यांचा तिरकस गुणाकार करायचा Ca Ca2O2. मग दोन्ही पण नंबर सेम आले बघा इथं, त्यामुळे काय लिहिणार? कॅल्शियम ऑक्साईड असं लिहायचं. त्याच्यानंतर पुढे अल्युमिनियम हायड्रॉक्साईड पुढचा येतो. अल्युमिनियम हायड्रॉक्साईड मध्ये अल्युमिनियम आणि हायड्रॉक्साईड यांच्या संज्ञा लिहायच्या AlOH आणि मग तिरकस गुणाकार Al गुणिले 1 OH गुणिले 3, म्हणजे कसं येणार ते Al आहे तसं OH ला 3 ने गुणायचं. तर ह्या वेगवेगळ्या संख्या आहेत, त्यामुळे Al आहे तसं आणि OH ला कसं लिहायचं? OH3, जसं इथे लिहिलेलं. आता पुढचा बघूया प्रश्न क्रमांक 4.
आता प्रश्न 4, खालील प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणासह काय करायचे आहेत, लिहायचे आहेत. काय लिहिलंय बघा इथे, सोडियम हे मूलद्रव्य एक संयुजी कसे आहे ते लिहायचं. तर त्यासाठी स्पष्टीकरण म्हणजे उत्तर पूर्ण व्यवस्थित लिहायचं. मूलद्रव्याच्या संयोग पावण्याच्या क्षमतेला काय म्हणतात? संयुजा म्हणतात. आणि मूलद्रव्याची संयोग पावण्याची क्षमता ही कशावर अवलंबून असते? तर त्याच्या बाह्यतम कक्षेतील इलेक्ट्रॉन, म्हणजे केंद्रकाभोवती जे इलेक्ट्रॉन वेगवेगळ्या कक्षेत फिरत असतात त्यातली जी बाहेरची कक्षा आहे त्या बाहेरच्या कक्षेवर काय असतं, त्याच्या कक्षेतील इलेक्ट्रॉनवर त्याची जी संयुजा आहे ती अवलंबून असतात. बघा, सोडियमचं इलेक्ट्रॉन संरूपण काय आहे? 2 8 1, म्हणजे शेवटच्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन आहे त्याच्या? 1. तो दुसऱ्या शेवटच्या कक्षेत एक इलेक्ट्रॉन आहे, तो दुसऱ्या अणुला दिला असता धनप्रभार सोडियम आयन तयार होतो. कारण तो एक दिला की पहिल्या कक्षेत 1 आणि दुसऱ्या कक्षेत 8, म्हणजे दोन्ही कक्षा फुल्ल भरतात व्यवस्थित. आणि मग त्यानंतर राहतो तो एक आयन दिल्यामुळे काय होणार, तो प्लस Na plus हा आयन तयार होतो आणि म्हणून सोडियमची संयुजा 1 आहे. त्याच्यातलं दुसरं यम हा द्विसंयुजी धातू आहे, ज्याची संयुजा 2 आहे. सल्फेट आणि फॉस्फेट मूलकांबरोबर त्याने तयार केलेल्या संयुगांची रासायनिक सूत्र च्या पायऱ्या लिहायच्या. आता यम हा आहे संज्ञा त्याची, कुठलाही एखादा असेल, आणि सल्फेटच्या संज्ञा आणि संयुजा. सल्फेटचं काय नाव SO4, त्याची संयुजा 2, याची संयुजा किती आहे? द्विसंयुजीमुळे 2. आता तिरकस गुणाकार करा, 2 2 येणार, इथेही 2 इथेही 2, मग ते संख्या समान आलं की मग बाकी काही लिहायचं नाही, फक्त असं लिहायचं यम, याला 2 लावायचं नाही, SO4 असंच लिहायचं फक्त, कारण हे दोन अंक समान आले. वेगवेगळे आले तर मात्र ते लिहायचे तिथं. यम व फॉस्फेट, यम आणि काय येणार PO4. मग आता हा पण याची संयुजा 2 द्विसंयुजी असल्यामुळे, आणि याची किती येणार संयुजा 3. मग तिरकस गुणाकार केला तर M3PO4. आता ह्या दोन संख्या वेगवेगळ्या आल्यात बघा, त्यामुळे हे असं लिहायचं M3PO4 2, अशा पद्धतीनं ते लिहायचं. ओके, ते लिहिल्यानंतर अणुवस्तुमानासाठी संदर्भ अणूची आवश्यकता स्पष्ट करा. तर दोन संदर्भ अणूंची माहिती द्या. काय म्हणले प्रश्नामध्ये, संदर्भ अणूची आवश्यकता काय असते ते स्पष्ट करायचं आहे, आणि ते स्पष्ट केल्यानंतर दोन संदर्भ अणूंची सुद्धा काय द्यायचे, माहिती द्यायची. आता बघा याच्यामध्ये अणू हा अतिशय सूक्ष्म असल्याने वैज्ञानिकांना अणुवस्तुमान अचूकपणे शक्य नसल्याने अणूचे सापेक्ष वस्तुमान मोजण्यासाठी एका संदर्भ अणूची गरज होती. हायड्रोजन अणू सर्वात हलका असल्यामुळे सुरुवातीच्या काळात हायड्रोजनच्या केंद्रकात एक प्रोटॉन आहे, म्हणून त्याचा सापेक्ष वस्तुमानासाठी काय करण्यात आला, उपयोग करण्यात आला. तर अणूचं वस्तुमान डायरेक्ट एक परिणाम कुठली म्हणजे डायरेक्ट मोजता येत नसल्यामुळे सापेक्ष वस्तुमान मोजायचं, आणि त्यासाठी एका संदर्भ अणूची गरज होती, म्हणून कोणाचा उपयोग केला, हायड्रोजनचा, कारण का तो सर्वात हलका आहे, त्याच्यात एक प्रोटॉन आहे आणि म्हणून त्याचं सापेक्ष वस्तुमान काय स्वीकारण्यात आलं, 1 आलं. त्यानंतर नायट्रोजनच्या एका अणूचे वस्तुमान हायड्रोजनच्या अणूच्या 14 पट असतं, म्हणून नायट्रोजनचे सापेक्ष वस्तुमान किती झाले, 14 झालं. आणि अशा पद्धतीने इतर मूलद्रव्यांची सुद्धा काय केली, हायड्रोजनच्या आधारावर अणुवस्तुमानं शोधली गेली किंवा ठरवली गेली. त्यानंतर 61 मध्ये, 1961 मध्ये कार्बन अणूची संदर्भ अणू म्हणून काय करण्यात आली? निवड करण्यात आली. आणि कार्बन अणूचं वस्तुमान किती स्वीकारलं, किती मानलं गेलं? 12. मग त्या तुलनेत हायड्रोजनच्या एका अणूचे सापेक्ष वस्तुमान किती येणार? 12 गुणिले 1/12, म्हणजे 1 यू असं ठरवण्यात आलं. अणूंच्या सापेक्ष वस्तुमानांच्या पट्टीवर एक प्रोटॉन व एक न्यूट्रॉन यांचे अंदाजे वस्तुमान काय असतं? एक असतं. सापेक्ष वस्तुमानामध्ये एक प्रोटॉन आणि एक न्यूट्रॉन यांचं सापेक्ष वस्तुमान किती मानतात? एक मानतात. ओके, तर प्रश्न क्रमांक 5 बघूया आधी. तर आता प्रश्न क्रमांक 5 बघूया. खालील संयुगांची नावे लिहा व त्यांची रेणू वस्तुमाने शोधून काढा. तर कुठले कुठले संयुग आहेत? Na2SO4, K2CO3, CO2 एक आहे, MgCl2, NaOH, AIPO4, हे असं आहे AIPO4, okay, NaHCO3. तर एक एक आपण बघूया क्रमांक. तर याच्यामध्ये रेणुवस्तुमान म्हणजे काय? घटक अणुवस्तुमानांची बेरीज हे रेणुवस्तुमानाचं सूत्र आहे. मग Na2SO4 मध्ये कोण कोण आहे? Na चे वस्तुमान एस Na2 आहे, त्यामुळे गुणिले 2 करायचे. एस च वस्तुमान एकच आहे, तो गुणिले 1, आणि O 4 आहे, त्यामुळे 4 ने गुणायचं. म्हणजे सोडियमचं 23 गुणिले 2, सल्फरचं 32 1 गुणिले 1 आणि हे 4 असल्यामुळे 16 गुणिले 4. तर यांच्या आधी 23 दुनी 46 येणार याचं उत्तर. परत 32 गुणिले 1 केलं तर 32च येणार आणि 16 गुणिले 4 64. सगळे मिळून किती होणार बेरीज? 132. म्हणजे त्याचं रेणू वस्तुमान किती येलं? 142 यू. हे त्याचं सोडियम सल्फेट डाल्टन हे त्याचं काय येणार? रेणू वस्तुमान येणार. आता तसंच K2SO4 same घटक अणुवस्तुमानांची बेरीज. केचं वस्तुमान 2 असल्यामुळे कितीने गुणायचं? 2 ने गुणायचं त्याला. परत सी एकच आहे, कार्बनचं वस्तुमान गुणिले 1 आणि O3, त्यामुळे 3 ने गुणायचं. ऑक्सिजन 3 आहे, त्यामुळे त्याच्या वस्तुमानाला 3 ने गुणायचं. मग पोटॅशियमचं वस्तुमान 39 गुणिले 2, कार्बनचं वस्तुमान 12 गुणिले 1 आणि ऑक्सिजन 16 गुणिले 3. तर 39 गुणिले 2 येणार 78, 12 गुणिले 1 येणार 12 आणि 16 गुणिले 3 येणार 48. तिन्हींची बेरीज किती येणार? 138. म्हणजे थोडक्यात K2CO3चा रेणू वस्तुमान किती आलं? 138 you Dalton येणार. त्याच्यानंतर CO2 carbon dioxide त्याचं काढायचं आहे. जस्ट मिनिट, याच्यामध्ये आपण कार्बन डायऑक्साईडचं काढू. कार्बन डायऑक्साईडचं काढत असताना रेणुवस्तुमान बरोबर घटक अणुवस्तुमानांची बेरीज. म्हणजे कसं येणार? CO2 चे रेणुवस्तुमान बरोबर सीचं अणुवस्तुमान, त्यानंतर ओ चे अणुवस्तुमान गुणिले दोन. गुणिले दोन काय? कारण O2 आहे. मग आता तो केल्यानंतर इथे याच्यामध्ये जर बघितलं आपण, 12 गुणिले एक, कार्बनचा गुणिले एक, O2 आहे, 16 गुणिले दोन, 12 एके 12, 16 दोन्ही किती येणार? 32. आणि 12 आणि 32 किती येणार? 44. म्हणून CO2 चं रेणुवस्तुमान किती आलं? 44 यू. आता त्याच्यानंतर चौथं जे आहे NaOH. NaOH ला पण तेच, रेणुवस्तुमान बरोबर घटक अणुवस्तुमानांची बेरीज. आता याच्यामध्ये सोडियम आहे, ऑक्सिजन आहे आणि हायड्रोजन आहे. तर सोडियमचा अणुवस्तुमान एकच असल्यामुळे गुणिले एक, ऑक्सिजनचा गुणिले एक आणि हायड्रोजनचा गुणिले एक. तर 23 गुणिले एक, 16 गुणिले एक आणि हायड्रोजनचा एक असल्यामुळे एक गुणिले एक. सोडियमचं किती आहे? 23. ऑक्सिजनचे 16, ऑक्सिजनचं 16 आणि हायड्रोजनचा एक. त्यामुळे 23, 16 आणि एक, 40 होणार टोटल. तर सोडियम हायड्रॉक्साईडचं रेणुवस्तुमान किती आलं? 40 you Dalton. हा, AIPO4, aluminium phosphate. तर रेणुवस्तुमान बरोबर घटक अणुवस्तुमानांची बेरीज. मग AI मध्ये, सॉरी, Al, AI नव्हे, AlPO4, aluminium oxide, Al आहे ते, सॉरी. तर रेणुवस्तुमान बरोबर घटक मूलद्रव्यांची, घटक अणुवस्तुमानांची बेरीज हे लिहायचं. मग ह्याच्यामध्ये Al चं वस्तुमान, P चं वस्तुमान, फॉस्फरस आणि ऑक्सिजनचे एकूण चार आहेत. 27 गुणिले एक, कारण हा एकच आहे Al, P एकच आहे, त्यामुळे 31 गुणिले एक, पीचं अणुवस्तुमान 31, O4 ऑक्सिजनचे चार आहेत, 16 चोक 64. 27, 31 आणि 64 यांची बेरीज येणार 122. त्यामुळे इथे AIPO4 aluminium फॉस्फेटचं रेणुवस्तुमान किती आलं? 122 डाल्टन. आता सहावं त्याच्यातलं NaHCO3, sodium bicarbonate. तर ह्याच्यामध्ये कोण कोण आहे? सोडियम आहे, हायड्रोजन आहे आणि कार्बन आहे आणि ऑक्सिजन. तर घटक अणुवस्तुमानांची बेरीज. सोडियम एकच आहे, त्यामुळे गुणिले एक करणार. सोडियमचा अणुवस्तुमान गुणिले एक. हायड्रोजन एकच आहे, गुणिले एक, एच गुणिले एक. कार्बन एकच आहे, सी गुणिले एक येणार. कार्बन येणार सी गुणिले एक येणार. प्रत्येकाचं एक एक आहे. आता ऑक्सिजन फक्त तीन आहे, त्यामुळे ओ गुणिले तीन. मग सोडियमचा 23 आहे, हायड्रोजनचा एक आहे, एक गुणिले एक. कार्बनचे 12 आहेत आणि ऑक्सिजनचे 16 आहेत. एक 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 असल्यामुळे गुणिले एक करणार. ऑक्सिजन मात्र तीन आहे, गुणिले तीन करणार. 23 एके 23, 12 एके 12 आणि 16 त्रिक 48 येणार. म्हणजे किती येणार इकडं? 23, एक आणि 23, एक, 12.
12 इथं आणि इथं 48, या सगळ्यांची बेरीज केली म्हणजे कशा कशाची? 23, 1, 12, 48. तर या सगळ्यांची बेरीज किती आली? 84. म्हणजे त्याचं NaHCO3 sodium बायकार्बोनेटचं रेणुवस्तुमान किती असणार आहे? 84. त्याला यू लावा, म्हणजे त्याचं उत्तर असेल 84 यू. हा, तर अशा प्रकारे प्रश्न 5 झाला. आता आपण पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 6. तर आता प्रश्न क्रमांक 6 बघूया. प्रश्न क्रमांक 6 मध्ये जर आपण बघितलं तर काय दिलेलं आहे बघा, दोन वेगवेगळ्या मार्गांनी चुनखडीचे यम व एन हे दोन नमुने मिळवले. त्यांच्या संघटनांचे तपशील पुढील प्रमाणे. आता नमुना यम मध्ये वस्तुमान 7 ग्रॅम, घटक ऑक्सिजनचे वस्तुमान 2 ग्रॅम आणि घटक कॅल्शियमचे वस्तुमान 5 ग्रॅम. तसंच नमुना 2 मध्ये आपण बघितलं वस्तुमान 1.4 ग्रॅम, त्यात ऑक्सिजनचं 0.4, कॅल्शियमचं 1 ग्रॅम. यावरून कोणता नियम सिद्ध होतो रासायनिक संयोगांचा ते स्पष्ट करायचं. आता याच्यात बघा, चुनखडी यम व एन हे दोन नमुने मिळाले. यम मध्ये एकूण 7 ग्रॅम आहे. त्या 7 ग्रॅम मध्ये चुनखडीमध्ये 5 ग्रॅम कॅल्शियम आणि 2 ग्रॅम ऑक्सिजन आहे. त्यामुळे कॅल्शियम आणि ऑक्सिजन यांचं गुणोत्तर किती आलं? 5:2 आलं. गुणोत्तर किती आलं? कारण 5 ग्रॅम काय कॅल्शियम आणि 2 ग्रॅम ऑक्सिजन, म्हणजेच ऑक्सिजन कॅल्शियम व ऑक्सिजन यांचं वजनी प्रमाण किती आलं? 5:2. आता नमुना न मध्ये म्हणजे दुसऱ्यामध्ये 1.4 ग्रॅम चुन्यामध्ये 1 ग्रॅम कॅल्शियम आणि 0.4 ग्रॅम काय मिळालं? ऑक्सिजन. म्हणजे यांचं गुणोत्तर किती झालं? एकास, हे असं पाहिजे होतं, हे लिहिताना असं 0.4 किती पाहिजे होतं ते एकास 0.4 आहे. म्हणजेच त्या वेगवेगळ्या नमुन्यांचं ऑक्सिजनचं आता 1.1 एकास 0.4, तर हे कसं लिहिता येईल हे लिहून घ्या तुम्ही वहीमध्ये. हा, एकास 0.4 बरोबर 1/0.4. तर मग काय करणार, इथे वरती 0 वाढवणार, 10. जर दशांश चिन्ह घालवायचं असेल तर इथं दशांश चिन्हानंतर एकच संख्या आहे 4, त्यामुळे इथं वरती एक 0 द्यायची आणि खाली 4 लिहायचं. म्हणजे वरती 10 येणार, खाली 4. आता 10 आणि 4 ला 2 ने भागा, बे पंचे 10 आणि बे दोन्ही 4, म्हणजे याचं उत्तर किती आलं आपलं हे कॅल्क्युलेशन करून, तर 5:2. म्हणजे थोडक्यात इथं लिहा, याच्यामध्ये एकास सॉरी या सगळ्या 0.4 बरोबर याचं पण उत्तर किती आलं आपलं 5:2. हे स्थिर असल्याचं आढळून आलं. इथं पण तसंच लिहा, एकास 0.4 म्हणजेच काय 5:2 बरोबर चिन्ह देऊन, जसं आता स्पष्टीकरण दिलं ते सगळी स्टेप लिहा. आणि मग इथं लिहिताना पण एकास 0.4 बरोबर पाचास 2. यावरून काय होतं, दोन्ही पण गुणोत्तर तीच येतात, म्हणजे स्थिर प्रमाणाचा नियम स्थिर असतो. आणि तो काय सांगतो, संयुगांच्या विविध नमुन्यातील घटक मूलद्रव्यांचे वजनी प्रमाण नेहमी स्थिर असते. ओके, आता प्रश्न क्रमांक 7, खालील राशींमधील त्या त्या पदार्थांच्या रेणूंची संख्या काढा. 32 ग्रॅम ऑक्सिजन आहे, 90 ग्रॅम पाणी, 8.8 ग्रॅम कार्बन डायऑक्साईड, 7.1 gram chlorine. तर प्रत्येकामधली रेणूंची संख्या काढायची. आता पहिला आहे 32 ग्रॅम ऑक्सिजन. तर ऑक्सिजनचं रेणू वस्तुमान, कारण ऑक्सिजन किती असतो, O2, म्हणजे O अधिक O, इथं लिहिलेलं आहे O अधिक O, म्हणजे 16 आणि 16 किती येणार, 32. एक मोल ऑक्सिजन त्याला 32 ग्रॅम ऑक्सिजन. हा, एक मोल ऑक्सिजन म्हणजेच किती येणार तुमचा, इथं बरोबर चिन्ह 32 ग्रॅम तुमचा ऑक्सिजन. मग एक मोल ऑक्सिजन मधील रेणूंची संख्या, याचं गुणोत्तर शोधायचं आपल्याला. हे आहे असं एक मोल ऑक्सिजन रेणूंची संख्या किती असते, आता हे असं आहे 10चा 23वा घात, त्यामुळे घातांक स्वरूपातल्या एक मोल ऑक्सिजन मधील रेणूंची संख्या किती येते, 6.022. म्हणून 32 ग्रॅम मधील पण संख्या किती येणार, 6.022 गुणिले 10चा कितवा घात, 23वा घात. कारण इथं आपण बरोबर लिहिलंय चिन्ह, लिहा बरोबर चालतंय. एक मोल ऑक्सिजन बरोबर 32 ग्रॅम ऑक्सिजन, त्यामुळे ही संख्या येणार त्याच्यात. फक्त इथं किती लिहिणार तुम्ही, असं आहे 10चा 23वा घात इथं सुद्धा. आता दुसरं 90 ग्रॅम पाणी. आता पाण्याचं वस्तुमान, रेणू वस्तुमान जर काढलं H2 आणि O, तर H1 आहे त्याचं वस्तुमान गुणिले 2, 2H आणि 16, तर 16 आणि 2 किती येणार एकूण 18, म्हणजे एक मोल पाणी म्हणजे किती येणार 18 ग्रॅम. मग एका मोलमधील पाण्याची संख्या, तर काय करायचं, पाण्यातील मोलची संख्या, आता दिलेल्या पाण्यातील मोलची संख्या, वस्तुमान किती आहे 90, त्याला 18ने भागायचं, म्हणजे 18 पंचे किती येणार 90, म्हणजे हे 90 ग्रॅम म्हणजे किती मोल पाणी झालं, 5 मोल पाणी. मग एक मोल मधील पाण्याची संख्या एवढी आहे, तर 5 मोल मधली किती येणार, त्याला कितीने गुणायचं, मोलची संख्या समान असते, एका मोलची एवढी आहे 10चा 23वा घात, तर 5 मोलसाठी कितीने गुणणार, 5 ने गुणणार, बरोबर. 5 ने याला गुणा, 30.022 10चा कितवा घात, 23वा घात. तुम्ही हे असं लिहू शकता, असं कशा प्रकारे 6.022, जस्ट मिनिट, इथं आपलं चुकून हे इथे ही स्टेप आहे, 90 ग्रॅम पाण्यामधील रेणूंची संख्या. तर हे 30 पॉईंटच्या ऐवजी 3 पॉईंट लिहू शकता तुम्ही, फक्त इकडचा मग घातांक वाढवा, कारण 30चं किती गेलं 3 पॉईंट, त्यामुळे 10चा कितवा घात आहे तो 24वा घात, हा 24वा, जस्ट मिनिट, हे खोडा पहिल्यांदा, 10चा 24वा घात हे गुणिले. हा, चुकून टाईप होताना तसं झालं ते. आता तिसरं 8.8 कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडचं रेणू असतो मला सीचं 12 O2 16 अधिक 16 32 आणि तिन्हींची बेरीज किती येणार? 12 16 16 44. मग एक मोल CO2 म्हणजे किती झाला? किती ग्रॅम झाला? 44 ग्रॅम. मग कार्बन डायऑक्साईड मधील मोलची संख्या तर काय करणार? 8.8 ला कितीने भागणार? 44 ने भागणार. आता याला 44 ने जर भागला आपण तर वरच्याचं दशांश चिन्ह काढा, 88 आणि खाली येणार 44, एक शून्य वाढवायचे, 44 एके 44, 44 दोन्ही 88, म्हणजे 2 आणि खाली 44 एके आणि वरची शून्य म्हणजे 10. तर 2 ना 10 ला भागल्यावर किती येणार? 0.2 येणार. त्यामुळे इथं परत एकदा सांगतो, 8.8 त्याला कितीने भागायचं? 44 ने. तर कसं लिहायचं? 88 लिहायचं, खाली 44 लिहायचं आणि इथं एका संख्येनंतर दशांश चिन्ह होतं त्यामुळे खाली एक शून्य द्यायचं. 44 एके 44, वरची एक शून्य 10 आणि 44 दोन्ही 88, बरोबर. आता 2 ला जर ह्या 10 न भागलं तर किती येणार? 2 ला 10 ने भागलं 0.2. ओके, हे तिथे करायचं. ओके, जस्ट अ मिनिट, आपण जरा हे ऑफ करूया. मग आता 0.2 मोल कार्बन डायऑक्साईड. आता एक मोल मध्ये किती असतात? तर 6.022 10चा कितवा घात आहे? 23वा घात. मग 0.2 मध्ये किती कार्बन डायऑक्साईडचे रेणू असणार आहे? तर 0.2 गुणिले 6.022 हे किती आहे? 10चा कितवा घात आहे? 23वा घात. म्हणजे यांचा गुणाकार केल्यानंतर तुमचं हे उत्तर येणार आहे 1.200 यांचा गुणाकार आणि 10चा कितवा घात लिहायचा? 23वा. इतके त्याच्यामध्ये रेणू असणार आहेत. रेणूंची संख्या कितवा घात? 10चा 23वा घात. प्रत्येक ठिकाणी ते करेक्शन करा. आता 7.1 ग्रॅम क्लोरीन मध्ये किती असतील असं विचारलं. क्लोरीनचं रेणू वस्तुमान Cl2 आहे, त्याचं Cl अधिक Cl 35.5 अधिक 35.5 71 येणार. तर एक मोल क्लोरीन किती झाला? 71 ग्रॅम क्लोरीन. मग क्लोरीन मधील मोलची संख्या तर 71ला सॉरी 7.1 ला कितीने भागायचं? 71ने. तर वरती 71, खाली 71 आणि 0, 71 1 71 आणि हे वरचे 0 10. 1/10 म्हणजे किती लिहायचं? 0.1. म्हणजे किती येणार ते? 0.1 येणार, बरोबर. 0.1 मोल्स. एका मोलमध्ये किती असतात अणू? हे 10चा कितवा घात? 23वा घात. मग 0.1 मोल क्लोरीन मध्ये किती येणार? तर त्याला कितीने गुणायचं? 0.1 गुणिले 6.00022, 10चा कितवा घात आहे? 23वा घात. मग आता हे सगळा गुणाकार केला की हा येईल आणि याचा घातांक एक न कमी होईल, म्हणजे 10चा कितवा घात येणार? 23वा. काय येणार असं? याचा गुणाकार केल्यावर हे ऍक्च्युली असं येतं 0.6022 ह्या दोघांचा गुणाकार केल्यावर. पण दशांश चिन्ह आपल्याला इथं आणायचं, इथून कुठं आणायचं? इथं पुढं आणला, पुढं आणला की घातांक एकने वाढणार, पुढचा सॉरी कमी होणार घातांक एकने, म्हणून घात कितवा लिहायचा? 10चा 22वा घातांक. ही एवढी येणार 10चा 22वा घात गुणिले 10चा 22वा घात. आता प्रश्न क्रमांक 8. आता प्रश्न क्रमांक 8 मध्ये खालील पदार्थांचे मोल 0.2 मोल हवे असल्यास किती ग्रॅम राशी घ्याव्या लागतील? सोडियम क्लोराईड, मॅग्नेशियम ऑक्साईड आणि कॅल्शियम कार्बोनेट. तर यांचे लिहायचे. तर ह्याच्यामध्ये पहिला आहे सोडियम क्लोराईड. तर सोडियम क्लोराईड म्हणजे काय? NaCl. तर सोडियमचं किती येणार? वस्तुमान 23 आणि Clचं 35.5, दोन्ही मिळून किती होणार? 58.5. म्हणजे एक मोल NaCl किती होणार? 58.5 ग्रॅम NaCl. Gram मधील सोडियम क्लोराईडचे रेणू वस्तुमान जर काढायचं असेल तर सोडियम क्लोराईडच्या मोलची संख्या गुणिले काय करायचं? रेणू वस्तुमान. कारण आपल्याला किती मोल पाहिजे आहेत त्याच्यात? 0.2 गुणिले 58.5, कारण इतकं मोल पाहिजे आहेत आपल्याला. मग त्यांचा गुणाकार करायचा, किती येणार ते? 58.5 गुणिले 0.2, हा गुणाकार केला की किती येणार? 11.7 ग्रॅम. म्हणजे 0.2 मोल NaCl म्हणजे किती येणार? 11.7 ग्रॅम NaCl. तसं मॅग्नेशियम ऑक्साईड आहे दुसरं MgO. आता याच्यात मॅग्नेशियमचं वस्तुमान 24, ऑक्सिजनचं 16, 24 आणि 16 किती येणार? 40. मग एक मोल MgO म्हणजे किती येणार? 40 ग्रॅम. मग आता ग्रॅम मधील मॅग्नेशियम ऑक्साईडचं रेणू वस्तुमान, आता किती मोल पाहिजे? मोलची संख्या 0.2, त्याचं रेणू वस्तुमानानं त्याला गुणायचं, म्हणजे 0.2 गुणिले 40 म्हणजे किती येणार? 8.0 म्हणजेच 8 ग्रॅम लिहू शकता तुम्ही. 0.2 मोल MgO बरोबर 8 ग्रॅम येणार. त्याच्यानंतर पुढचा कॅल्शियम कार्बोनेट CaCO3, कॅल्शियमचं वस्तुमान 40, कार्बनचं 12 आणि ऑक्सिजनचे 16 आणि हे 3 आहे, 16 गुणिले 3 किती येणार? 48. त्यामुळे हे ओचं जरी 16 असलं तरी असे 3 आहेत, त्यामुळे 48. ह्या तिन्हींची बेरीज किती येणार? 100. मग एक मोल CaCO3, आता इथं आपल्याला ही संख्या पाहिजे, गुणिले रेणू वस्तुमान करायचं, म्हणजे 0.2 गुणिले 100 म्हणजे किती येणार? 20 ग्रॅम CaCO3. हे त्याचं अचूक उत्तर येणार. म्हणजे इथं आपला स्वाध्याय जो आहे तो सगळा काय होतो? पूर्ण होतो. प्रकरण क्रमांक 4चा द्रव्याच्या मोजमापचा. तर इतर व्हिडिओ किंवा इतर स्वाध्याय बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून इतर जे व्हिडिओ आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Okay, thank you.